नमस्कार, मी पूजा. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी शर्वरी. दुसऱ्यानं दिलेल्या साडीपेक्षा नवऱ्यानं दिलेली साडीच बायकोला प्रिय, चंद्रकांत दादा पाटलांचं वक्तव्य. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांचे नाव न घेता टोला लगावलाय. दुसऱ्यानं दिलेल्या साडीपेक्षा स्वतःच्या नवऱ्याने दिलेली साडीच बायकोला आवडते. महिला मेळाव्याला स्टीलच्या बुट्ट्या वाटप केले जाते, पण बुट्टी खरेदी करण्या इतपत लोकांची आर्थिक परिस्थिती आजच चांगली आहे, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. कळंबा येथील युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेत हा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. आगामी लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे देशात पहिल्या टप्प्यातील मतदान पूर्ण झालंय. दरम्यान शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कळंबा येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आम्ही युतीच्या काळात केलेली विकास कामे मीच केली असा खोटा दिंडोरा पिटणारे खासदार महाडिक स्वतः एक काम करणार आणि 100 कामे मीच केली असे सांगणार, हे म्हणजे खोटे बोल पण रेटून बोल असा प्रकार आहे. खासदार निधी व्यतिरिक्त जिल्ह्यातील सर्वच विकास कामे युती शासनाच्या निधीमधून झाली आहेत. याचे श्रेय कोणी लाटू नये. विविध शासकीय योजना राबवत सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावले. रेल्वे, विमानतळ आदी प्रश्न भाजपानं मार्गी लावले असे चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. तसेच दुसऱ्यानं दिलेल्या साडीपेक्षा स्वतःच्या नवऱ्यानं दिलेली साडीच बायकोला आवडते. महिला मेळाव्याला स्टीलच्या बुट्ट्या वाटप केले जाते, पण बुट्टी खरेदी करण्याइतपत लोकांची आता आर्थिक परिस्थिती चांगली आहे असा टोला लगावला. आणि लोकसभा निवडणुकीत पूर्वी आघाडीत बिघाडी होत असून पंतप्रधान कोण होणार, शरद पवार की राहुल गांधी की अन्य, या नावावर एकमेकात जुंपली आहे. पण मोदी हेच देशाचा विकास करू शकणार असल्यानं पुन्हा भाजप अर्थात मोदी सरकार निवडून येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचे धनुष्यबाण चिन्ह घराघरात पोहोचवून त्यांना बहुमतांनी निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करावं असं आवाहन चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं. शर्वरी, भाजपाचे उमेदवार संजय पाटील यांनी केले कामगारांची हितगुज, पाटीलांना वाढता प्रतिसाद. सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांचे सांगलीकरांना मतदान करण्याचे आवाहन.
दबावाला बळी न पडता किंवा प्रलोभनाला बळी न पडता फ्री आणि फेअर पद्धतीने आपण मतदान करावं आणि सर्वांनी 23 तारखेला आम्ही सुद्धा मतदान करणार आहोत आणि आपण पूर्ण सांगलीने मतदान करावं असं मी एक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्याला आवाहन करतो.
सांगली जिल्ह्यात पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात चोख बंदोबस्त.
रताळ्याला म्हणतात केळं आणि दुसऱ्याच्या लग्नात नाचतंय खुळं अशी राज ठाकरेंची अवस्था झाली असल्याचं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांच्यावर केली टीका. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला अनुकूल चित्र दिसत आहे, शरद पवार यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे हवामानाप्रमाणे बदलतात, शरदचंद्रजी पवार यांचा खरमरीत टोला. सांगली महानगरपालिका क्षेत्रात विजेचा खेळ खंडोबा, दिव्याखाली अंधार. सांगली महापालिकेच्या चैत्र पालवी प्रदर्शनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुजय विखेंचे जुने व्हिडिओ फिरतायत. सुजय म्हणतायत त्या व्हिडिओजमध्ये भाजपात प्रवेश केलाय गुन्हेगारांनी. वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांची कवठे महांकाळ येथे जाहीर सभा संपन्न, हजारो तरुण उपस्थित. मिरज MIDC मधील उद्योजक बंधू व कामगार बंधूंसमवेत खासदारांनी केलं हितगुज. पाठलाग करून अवैध विदेशी दारूवर मोठी कारवाई, जिल्हा अधीक्षक विशेष पथकानं केली कारवाई. लोकसभा निवडणूक आचारसंहिताच्या पार्श्वभूमीवर सांगली कर्तव्य दक्ष पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांच्या विशेष पथकानं मुंबई दारूबंदी अधिनियम 1887 चे कलम 65 ड प्रमाणे जत पोलीस ठाणे हद्दीत व वाळेखिंडी ते बेवणूर जाणाऱ्या रोडवरील म्हसोबा मंदिरासमोर दररोज अवैध विदेशी दारू वाहतूक करणारे आरोपी घेतले ताब्यात. महाराष्ट्रभर निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असली तरी ग्रामीण भागातील अनेक जनतेसमोर पिण्याचे पाणी, जनावरांचा चारा, शेतीच्या प्रश्नाचे गंभीर प्रश्न तर रोजगाराचा फार मोठा प्रश्न, परंतु निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मिळाला रोजगार. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ अर्थात STचा तोटा गेल्या 5 वर्षात तब्बल तिपटीहून अधिक वाढलेला आहे. गेल्या वर्षी तो 1500 कोटीहून अधिक होता. यंदाच्या वर्षी तो 950 कोटी. मोदी दर 2 दिवसांनी महाराष्ट्रात येत आहेत, प्रत्येक सभेत मला टार्गेट करतायत, याचा अर्थ आमचं बरं चाललंय. राज्यात काँग्रेस आघाडीला अनुकूल वातावरण आहे, शरद पवार यांचे वक्तव्य. धनगर समाज इकडे तिकडे कुठेही जाणार नाही, तो भाजपच्या मागे आहे, मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा विश्वास.
एक अभ्यासू नेतृत्व विशाल पाटील यांच्या रूपाने महाआघाडीला उमेदवार मिळाला, महेश खराडे यांचं वक्तव्य. कुपवाड्यात 3.5 लाखाची सुगंधी तंबाखू गुटखा जप्त. सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे आणि कुपवाड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. हवालदार प्रवीण यादव, विश्वास वाघ, महेश गायकवाड, कृष्णा गोंजारी व टीम यांची कारवाई. एसटी आणि कारच्या धडकेत एकाच गावातील 7 जणांचा मृत्यू. गडहिंग्लज येथील महागाव रस्त्यावर भीषण अपघात. या अपघातामध्ये एकाच गावातील एकूण 7 जणांना प्राणाला मुकावं लागले. एसटी आणि कारच्या धडकेमुळे हा अपघात झाला. अपघातातील सर्व मृत नूल या गावचे रहिवासी होते. गडहिंग्लज येथे आज दिवसभरात तब्बल 9 लोकांचा अपघातात मृत्यू झाल्याची बातमी समजते. सकाळी याच रस्त्यावर एक कार अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला होता. या धक्कादायक घटनेमुळे सध्या येथील वाहन चालकामध्ये भीतीचं वातावरण आहे. Bureau report.